जय शिवराय भावांनो, सरकारचा मीडिया मॅनिप्युलेट करण्याचा प्रयत्न जोरात चालू आहे. देवेंद्र फडणवीस सर्व मीडिया हाऊसला भेट देऊन आले. गणेश दर्शनाचं कारण असलं तरी मीडिया हाऊसला त्यांनी काय सूचना दिल्या त्यांनाच माहीत. परंतु त्यांनी भेटी दिल्यानंतर अचानक आंदोलनाबद्दल नकारात्मक बातम्या सुरू झाल्या. बातम्या अशा की मराठ्यांकडून हाकेवर भ्याड हल्ला, मराठा आंदोलकाकडून एखाद्या महिला पत्रकारासोबत गैरवर्तन, आंदोलकाकडून मुंबईकरांना त्रास, आंदोलकांकडून हुल्लडबाजी, अशा बातम्या सुरू झाल्या. सध्या मुंबई आणि राज्यात मराठ्यांबद्दल सहानुभूतीचं वातावरण निर्माण झालं आहे. त्याला छेद देण्याचा सरकारचा प्रयत्न सुरू आहे. सरकार खेळी करत राहणार. आपण सोशल मीडियावर सक्रिय राहून त्या गोष्टीचा आंदोलनासाठी यथायोग्य वापर करा. आंदोलकांनी शिस्त पाळा. भेटायला येणारे नेते कोणत्याही पक्षाचे असो, त्यांना त्रास देऊ नका. आपण येणाऱ्या नेत्यांना त्रास दिला ना तर ते घाबरून एकही नेता याच्या पुढे येणार नाही. पत्रकारांना त्रास देऊ नका, पोलिसांची हुज्जत घालू नका. जरांगे पाटलांना शेवटपर्यंत साथ द्या. मुंबईकरांना त्रास होईल असं वागू नका. कुठलीही कृती करताना मनोजदादांना हे अपेक्षित आहे का या गोष्टीचा विचार करा. आंदोलनात कोणी अपप्रकार आणण्याचा प्रयत्न केला ना तर जागीच रोखा. जातीची मान खाली जाणार नाही याची काळजी घ्या. पाटलांनी आपल्यासाठी जीव पणाला लावलेला आहे. पाटील मरणाच्या दारात उभे असताना आपण हुल्लडबाजी करणं, हे नाचणं हे कितपत योग्य आहे? हे सर्व करत असताना पाटलाचा एकदा चेहरा डोळ्यासमोर आणा. आपण शेकडो किलोमीटर दूर आलो आहोत. गावाकडील बांधव आपण आरक्षण घेऊन येणारी आशेनं बसलेले आहे. त्यांचा हिरमोड करू नका. आजवरचा अनुभव आहे, हे नीच सरकार कोणत्याही थराला जाऊ शकते. आपण स्वयंशिस्त पाळा, जबाबदारीनं वागा. हा अतिशय महत्वाचा संदेश आहे. सर्व आंदोलकांपर्यंत ताबडतोब आत्ताच्या आत्ता लगेच पाठवा. मराठा खडा तो सरकार से बडा. जय शिवराय.